इचलकरंजीत शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळा या मुख्य मार्गावर दिवाळी बाजार न भरवण्याच्या महापालिकेच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा आदेश उच्च न्यायालयाच्या Kolhapur खंडपीठानं दिला आहे. या निर्देशामुळे आता मुख्य मार्गावर बाजार न भरवण्यावर शिक्कामोर्तब झाल्यानं व्यापाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. दिवाळीत इचलकरंजीतील शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळे या मुख्य मार्गावर मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. त्यामुळं 5-6 दिवस हा मार्ग पूर्णतः बंद होतो. या कालावधीत या मुख्य मार्गावर अनुचित घटना घडल्यास मदत कार्यात अडचणी येतात. या पार्श्वभूमीवर महापालिकेत आयुक्त पल्लवी पाटील यांनी घेतलेल्या बैठकीत शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळा या मुख्य मार्गावर बाजार न भरवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. तरीही मुख्य मार्गावर बाजार भरत असल्यानं सामाजिक कार्यकर्ते महेश भिसे यांनी उच्च न्यायालयाच्या Kolhapur खंडपीठात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर न्यायमूर्ती MS Karnik आणि शर्मिला देशमुख यांनी महापालिकेच्या बैठकीतील निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे इचलकरंजीच्या मुख्य मार्गावर बाजार भरणार नाही हे स्पष्ट झाल्यानं व्यापाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.